गौ कत्तलीसाठी मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांचे मूकसमर्थन. महाराष्ट्र गौसेवा आयोगाला दाखवली केराची टोपली. pusad शहरात ठिकठिकाणी गोवंश रस्त्यावर फिरताना, रस्त्याच्या मधोमध बसताना, वाहतुकीस व रहदारीस अडथळा निर्माण करताना मोठ्या प्रमाणावर दिसत आहे. यावर प्रतिबंधात्मक कारवाई करून आळा घालणे हे काम नगरपालिकेचे आहे. परंतु अद्याप पावेतो आंधळ्या नगरपालिकेला व आंधळ्या मुख्याधिकारी यांना ही बाब कळाली नाही. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे सुमारे तीन महिन्यांपूर्वी आलेल्या महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या पत्राला मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांनी केराची टोपली दाखवली असून अहम ब्रह्मास्मी अशी भूमिका स्पष्ट केली आहे. सविस्तर बातमी अशी की गांधीनगर येथील सुमारे एकावन्न रहिवाशांनी महाराष्ट्र गोसेवा आयोग यास पत्र देऊन असे कळवले की गांधीनगर परिसरात व pusad शहरात मोकाट गायींचा मोठ्या प्रमाणावर संचार वाढलेला आहे. यामुळे अपघाताचे प्रमाणही वाढले आहे व या अपघातात मोकाट गायींचा व वाहन चालकाचा वेळ परत्वे जीवही जात आहे. कचराकुंडीमधील प्लास्टिक व शिळे उष्टे अन्न खाल्ल्यामुळे गायीचा जीव जाऊन त्याच गायींना कुत्र्यामार्फत रस्त्यावर आणून खाल्ले जात आहे. हे सुद्धा भयान वास्तव त्यामध्ये नमूद होते. यावर महाराष्ट्र गोसेवा आयोग सदस्य उद्धव दिवाकर नेरकर यांच्यातर्फे मुख्याधिकारी नगरपालिका pusad यांना दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजीचे पत्र आले. त्यामध्ये त्यांनी मुख्याधिकारी नगरपालिका pusad यास असे निर्देश दिले की तात्काळ या मोकाट गायींचा बंदोबस्त लावून प्राणी क्रूरता अधिनियम एकोणीसशे साठ अन्वये मोकाट सोडणाऱ्या गायी मालकावर सूचना देऊन योग्य शासकीय नियमानुसार कारवाई करण्यात यावी. परंतु तीन महिने उलटून सुद्धा या पत्रावर कोणतीही सकारात्मक कारवाई करण्यात आली नसून मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्यामार्फत हेतुपुरस्पर डोळेझाकपणा केला जात असून मीच नगरपालिकेचा सर्व काही, वरिष्ठाचा आदेश मी मानणार नाही असे भयावह चित्र उघड झाले आहे. बघू महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या पत्राची अवहेलना केल्याप्रकरणी नगरपालिका मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्यावर काय कारवाई करण्यात येते व आता तरी बातमी प्रकाशित केल्यानंतर मोकाट जनावरांचा बंदोबस्त केला जातो का?